नमस्कार मित्रांनो, चला बघूया आजच्या ब्लॉगमध्ये आपण काय काय पाहणार आहोत ते.
तर मित्रांनो, आज पवन आलेला आहे, पंकज आलेला आहे.
हॅलो.
तर दोघंजण आपले नातेवाईकसुद्धा आहेत, गाववालेसुद्धा आहेत आणि मित्रसुद्धा आहेत. तर दोघांची विजिट सरप्राईज होती. मला वाटलं येणार नाहीत, पण दोघांच आलेले आहेत. आणि काय आपला छोटा सेटअप आहे पिझ्झेरियाचा, त्यांनी पाहिलेला आहे आणि त्यांचासुद्धा सेटअप आहे मुंबईला. तर त्यांचं मुंबईला काय सेटअप आहे, कसं ते करतात बिझनेस, तुम्हाला एक दिवशी ब्लॉगवर टाकेन मी. पण आज दोघंजण आले, मला सुद्धा बरं वाटलं. आमच्याकडे काय आहेत पिझ्झा, बर्गर, सँडविच, थोडंफार त्यांनी टेस्ट केलं. जास्त त्यांनी खाल्लेलं नाही आहे. मला अपेक्षा होती की भरपूर काय खाते, पण त्यांनी काय खाल्लेलं नाही आहे. आणि बाईक घेऊन आलेले आहेत. तर बघूया ह्याच्या पुढे आपण त्यांच्याबरोबर त्यांचं कधी भेटणं होईल आपल्या ठाण्याला, काय आपण करू शकतो फूडमध्ये ते तुम्हाला दाखवता येतील. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवातच ह्या गोष्टीपासून केलेली आहे मी. हे आतापासून काहीच ब्लॉगमध्ये केलेलं नाही आहे. तर हे दोघं आले मगाशी, तेही आम्हाला घेता नाही आलं. ॲक्च्युली विसरलो मी मगाशी की तुम्ही आले तेव्हा ह्यांचा दोघांचा रिव्ह्यू काय आहे, आमचं फूड त्यांना कसं वाटलं, मला काही ते घेता आलेलं नाही आहे.
ओके ओके बरोबर.
पण काय हरकत नाही, दोघं आता निघालेत. तर चला, मग दोघांना काय बोलायचं आहे?
नाही, ऑल the best. खूप छान फूड होता. भले तुला रिव्ह्यू घेताना आला, but I would like to give the feedback. So food quality खूप छान आहे आणि असं फूड मुंबईला आम्हाला शोधून पण भेटत नाही. पैसे जास्त जातात, क्वालिटी कमी भेटते. व्हॅल्यू फॉर मनी आहे सगळं काही. तर धन्यवाद दादा, आम्हाला इथे होस्ट केल्याबद्दल.
चला या तुम्ही दोघांनी येत राहा. तर तुम्ही याल तर आम्हाला पण आवडेल. आणि आपल्या गावातलं कोणतरी इकडे आलं जरा फार बरं वाटतं, कारण की पुष्कळ लांब आहे.
बरोबर बरोबर.
तर चला, bye bye.
Thank you. Thank you.
आज आमच्या सासरेबुवांचा वाढदिवस होता, त्यामुळे आमच्या भोईसरला जे मंडळ आहे कोकण वैभव मित्रमंडळ, त्यातील जे आमचे मेंबर्स आहेत ते आमचे मित्र आंबेकर हे सर्व आलेले. तर संध्याकाळी केक कटिंग झालं, सेलिब्रेशन झालं. माझी फॅमिलीसुद्धा सर्व मुलं बायको सर्व हजर होते. तर छानपैकी सेलिब्रेशन झालं, केक वगैरे कटिंग केला आणि त्यानंतर मी लगेच पिझ्झेरियाला आलो. चला बघूया पिझ्झेरियाला काय काय होतंय. आज पुलाव घेतलेला आहे खायला. आज घरी काय खाल्लेलं नाही आहे, तर म्हटलं चला आज थोडंसं गरम गरम वाफ येते गरम गरम, हां गरम गरम पुलाव म्हटलं आज थोडं खाऊया, टेस्ट करूया गरम गरम. आणि थंडी भयंकर आहे बघा, रस्त्याला कोण लोकं नाही आहेत, फार शांतता आहे. आणि बोला क्या लेके जा रहा है? पेरी पेरी फ्राइज एक बार दिखा दे जरा, जाते जाते दिखा के जा. पेरी पेरी फ्राईज घेऊन चाललेलं आहे. ठीक आहे, चलो जाओ. आणि इथे आपण पुलावचा आनंद घेत आहे. तर ठीक आहे, तुम्ही पण जेवून घ्या, मी पुलावचा तोपर्यंत आनंद घेतो. Bye bye. पावभाजीचं प्रिपरेशन चालू आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये गेलो त्यावेळेला पाहिलं पावभाजीचं काम चालू होतं. तर थोडंसं त्याचं क्लिक घेतलं आणि मग जेव्हा तयार झाली पावभाजी तेव्हा मस्तपैकी हे पाव मसाल्यामध्ये गरम गरम रेडी केलेले आणि थंडी आहे तर छानपैकी गरम गरम पावभाजी चाललेली, प्रेम घेऊन चाललेला.
मंचुरियन नूडल्स नाही, ट्रिपल नूडल्सची ऑर्डर आहे. तर सूपचं काम चालू होतं आणि हे मंचुरियन नूडल्स.
सिझलिंग ब्राउनीचं काम चालू आहे बघा. सिझलिंग ब्राउनी आहे इकडे आणि हे बघा, टाकलेलं आहे बटर. आईस्क्रीम, तुम्हाला आईस्क्रीम चाहिए ना? हे बघा, मस्त दूर दूर झालेला आहे.
आईस्क्रीम निकाला फ्लेवर.
सिझलिंग ब्राउनीचा कारभार चालू आहे हा. आणि आता ह्याला काय करणार बरं? क्या करेगा अभी इसको?
इसको एक साफ करेगा.
साफ करेगा. हे बघा, त्याला आता मस्तपैकी थोडं टाकू बटर टाकून क्लीन करून घेतलेलं आहे. आता वरतून टाकणार ब्राउनी. हा, अभी ब्राउनी डालेगा ना? हा, चलो, अभी ह्याला टाकलेला आहे ब्राउनी. गरम गरम ब्राउनी टाकलेला आहे आणि आता टाकेल स्कूप आणि नंतर टाकणार चॉकलेट. आज हा मस्त एक कॉन्टेंट आपल्याला व्ह्युअर्स दाखवायला मिळालेला आहे. आता बघा, आता इथे व्हॅनिला आईस्क्रीम टाकलेलं आहे ब्राउनीवरती. आणि मित्रांनो, ही ब्राउनीसुद्धा आपणच बनवतो. ही आपण आपल्या केक शॉपला बनवलेली ब्राउनी आहे. हे बघा, 2 स्कूप आईस्क्रीम टाकलेलं आहे ब्राउनीच्या वरती आणि त्यानंतर हे जे चॉकलेट सिरप आहे ते टाकणार वरतून. बघा, हे बघा, हे टाकलेलं आहे चॉकलेट सिरप आणि हे मस्तपैकी तवा आता खालचं ते गरम आहे आणि हा धूर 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 मस्तपैकी ब्राउनी रेडी जायसाठी. चला, बाहेर जाऊया आपण.
आणि बघा, सिझलिंग ब्राउनी आपण आज पाहिली, ज्यानंतर पटापट थंड होऊन जाईल नंतर. हे बघा, सिझलिंग ब्राउनी आज चाललेली आहे. जाऊ दे. आज जास्त काही व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये दाखवता आलं नाही. सकाळपासून काही ना काही चालू होतं कार्यक्रम, त्यामुळे संडे असताना सुद्धा आज ब्लॉगमध्ये जास्त गोष्टी घेता आले नाही. थोडंफार संध्याकाळी कस्टमर पण होते बऱ्यापैकी, तर तेही आज घेता आले नाहीत. तर आजचा ब्लॉग जास्त काही न घेता लवकर संपवत आहे. थोडंफार तुम्हाला टाकलेलं आहे. उद्या आजची रील पण आमची आलेली आहे, एक मसाला चकलीची रील आलेली आहे, तर तीसुद्धा नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आणि उद्या काहीतरी रीलमध्ये नवीन काहीतरी आणायचा विचार आहे. उद्या रील बनवून तुम्हाला टाकू उद्या ब्लॉगमध्ये. उद्या ब्लॉगमध्ये नवीन काय घडतंय ते पण तुम्हाला उद्या दाखवू आम्ही. आणि तोपर्यंत तुर्तास मित्रांनो, गुड नाईट. तर बघा, सर्व आता हळूहळू पॅकिंगचा चाललेला आहे कारभार. थोडा वेळ आम्ही क्लोज करू. तोपर्यंत मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट.